नाश्त्याला नेहमीचे तेच तेच पोहे, उपमा, इडली किंवा इतर ब्रेडचे वगैरे पदार्थ खाऊन कंटाळलात, काहीतरी हेल्दी खायचं आहे आणि वेगळंसुद्धा, तर खरंच हा पदार्थ परफेक्ट आहे. अगदी मऊ लुसलुशीत, आतून जाळीदार असा हा पदार्थ अगदी झटपट बनवून तयार होतो. तव्यामध्ये ठेवून हा पदार्थ तर पहा तुम्ही, एवढा कमाल नाश्ता आहे ना खरंच. एकदा हा पदार्थ केला तर तुम्ही नेहमी नाश्त्याला हा पदार्थ कराल. आणि खरं तर हा पदार्थ असा आहे की एकदा खाल्ल्यानंतर पुन्हा पुन्हा किती खावा असं वाटेल. पोट भरेल पण मन भरणार नाही अशी ही आजची रेसिपी आहे. त्यामुळे वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईकसुद्धा करून घ्या. चला रेसिपीला सुरुवात करूया.
हाय, हॅलो, नमस्ते. मी पूजा. Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते.
तर पहा, या रेसिपीसाठी आपल्याला एक वाटी भरून रवा हवाय. आता रवा जाड असो किंवा बारीक, त्याने काही फरक पडणार नाही. तुमच्याकडे जो रवा असेल तो तुम्ही नक्कीच इथे घेऊ शकता. इथे मी बारीक रवा घेतला आहे, कारण आपल्याला असाही हा रवा मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचा आहे. त्यामुळे जाड किंवा बारीक रवा घेतला तरी चालेल. फक्त ज्या वाटीने मोजून घेताय ना त्याच वाटीने मोजून आपल्याला इथे पाणीसुद्धा घ्यायचे. बघा, एक वाटी रवा घेतला होता मी, त्यासाठी इथे एक वाटी भरून पाणी घातलेले. त्याचबरोबर अगदी 2-3 चमचे दहीसुद्धा आपल्याला यामध्ये ॲड करायचे. तर बघा, हे घरचं दही आहे, थोडं घट्ट आहे म्हणून मी 2-3 चमचे घेतले. जर पातळ असेल तर थोडं वाढवलं तरी चालेल. इथे मी अगदी थोडंसं पाणी घालून अशा पद्धतीने हे दही घालून घेतलं. दह्यामुळे ना याची टेस्ट खूप छान येते. त्याचबरोबर 2 पाकळ्या लसूण आणि चवीनुसार हिरवी मिरची घालायची आहे. इथे मी 4 हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत. मिक्सरच्या भांड्यामध्ये बघा हे मी छान असं वाटून घेतले. बघा अशा पद्धतीने, खूप पातळ नाही आणि खूप घट्टही नाही. आता हा रवा आहे, नंतर थोडासा दाटसर होणार, त्यामुळे आपण यामध्ये अजिबात पाणी घालायचं नाही आता. बघा अगदी परफेक्ट असं हे वाटून झालेलं आहे आपलं, पाहू शकता तुम्ही. जर तुम्हाला इथे मिरची घालायची नसेल, प्लेन करायचं असेल तर तुम्ही तसंही करू शकता. मिरची न घालता जरी तुम्ही हे वाटलं तरीसुद्धा चालणार आहे. आता पहा, हे मिश्रण आपलं वाटून तयार झालेलं आहे. यावरती झाकण ठेवूया आणि एक 10 मिनिटासाठी रेस्टसाठी ठेवून देऊया. रवा फुलतो त्यामुळे त्याला कमीत कमी 10 मिनिटं तरी दिले पाहिजे, म्हणजे हे मिश्रण जे आहे ते थोडं घट्ट होईल. तर मी इथे तुम्हाला दाखवते पहा, आधीपेक्षा हे मिश्रण आता थोडं घट्ट झालेलं आहे आणि अगदी परफेक्टसुद्धा आहे. आपण नेहमी इडलीसाठी जसं पीठ तयार करतो ना, थोडं घट्ट, अगदी त्या पद्धतीने हे पीठ आपल्याला तयार करून घ्यायचे. आता यामध्ये मी एक मीडियम साईजचा कांदा असा बारीक कट करून घेतला होता, तो ॲड करते. तुम्हाला जर कांदा आवडत नसेल, तुम्ही नाही घातलात तरी चालेल. हा पदार्थ संपूर्ण प्लेन केलात तरीसुद्धा खायला खूप जास्त छान लागतो. चवीनुसार मी मीठ घालून घेतलं यामध्ये. त्यानंतरनं एक लहान चमचा भरून इथे मी जिरं घालून घेतले. आता हे सर्व जिन्नस छान असे एकजीव करून घेऊया. म्हणजे कांदा, मीठ आणि जिरं या बॅटरमध्ये छान असं मिक्स होईल. पहा अशा पद्धतीने कसलीही पूर्वतयारी लागत नाही, अगदी झटपट हा पदार्थ तयार होतो आणि लहान मुलांचा तर फेवरेट होऊन जातो. पावसाळ्यामध्ये सगळ्यांनाच काहीतरी छान खायचं असतं. नेहमीचा पोहे उपमा खाऊन सगळे कंटाळलेले असतात, त्यावेळी हा पदार्थ नक्कीच एकदा ट्राय करा. बघा इथे मी अगदी थोडासा इनो घातलेला आहे. जर तुम्हाला इनोचा वापर करायचा नसेल तर तुम्ही खायचा सोडा वापरलात तरीसुद्धा चालणार आहे. आता इनो घातल्यानंतरनं लगेचच हे छान असं फेटून घ्यायचं आणि लगेच पुढची कृती करून घ्यायची, कारण इनो लवकर डिॲक्टिवेट होतो, त्यामुळे आपल्याला ही प्रोसेस लवकर लवकर करायची आहे. तर पहा इथे मी हे छान मिक्स करून घेतलं. आता एका प्लेटला मी आधीच तेल लावून ठेवलं होतं. इनो घालण्यापूर्वी आपल्याला एका प्लेटला तेल लावून ठेवायचं आहे आणि सोबतच आपण ज्या भांड्यामध्ये हे वाफवण्यासाठी ठेवणार ना त्या भांड्यामध्ये पाणी ठेवून ते गरमसुद्धा करून घ्यायचं आहे. पाणी छान गरम झालं ना की त्यानंतरच यामध्ये इनो घालायचा, छान मिक्स करायचं. ज्या प्लेटमध्ये आपण तेल लावून ठेवलं होतं त्या प्लेटमध्ये हे सारण घालून घ्यायचं आणि त्यानंतरनं अशा पद्धतीने बघा ठेवून घ्यायचं आहे. इथे मी कढईमध्ये खाली प्लेट ठेवली आहे आणि पाणी टाकलेले आहे. आता हे वाफवण्यासाठी ठेवून देऊया. आपल्याला कमीत कमी 15 मिनटं, जास्तीत जास्त 20 मिनटं मीडियम फ्लेमवरती हे छान वाफवून घ्यायचे. बघा 15 मिनटाच्या आधी अजिबात झाकण खोलून पाहायचं नाही. आता याला होल आहे म्हणून मी हे होल बंद केलेलं आहे. तुम्ही पीठ लावलं तरी चालेल किंवा असं काही तुमच्याकडे असेल तर त्याने बंद केलं तरी चालेल. 15 मिनटाच्या आधी अजिबात झाकण काढायचं नाही, नाहीतर मग तुमचा जो पदार्थ आहे तो फुलण्याऐवजी आहे ना असा चपटा होऊन जाईल, थोडा खाली बसेल. त्यामुळे 15 मिनटं व्यवस्थित झाकण ठेवून मीडियम फ्लेमवरती छान वाफ काढून घ्या. त्यानंतरच झाकण काढून एकदा चेक करा. आता इथे पाहू शकता तुम्ही, मी पाणी घेतलेलं आहे आणि साखर घेतली आहे. ही साखर आपल्याला मेल्ट करून घ्यायची आहे पूर्णपणे.
हे वाफवण्यासाठी ठेवलं की लगेचच ही साखर मेल्ट करायला घ्यायची. साखर मेल्ट व्हायला थोडासा वेळ लागतो. छान असं मिक्स करून साईडला ठेवून द्यायचं, साखर आपोआप वितळली जाईल. तर पहा, इथे जवळपास 15 मिनटं झालेली आहेत आणि मी झाकण काढून पाहिलं तर मला थोडंसं ओलसर वाटलं, म्हणून मी पुन्हा झाकण ठेवून दिलं होतं. तर पहा, आपण चेक करूया. आता मी इथे पुन्हा झाकण काढून घेतले आणि सुरीच्या साहाय्याने चेक करून घेते. आता हे व्यवस्थित शिजले, जास्त बॅटर असं सुरीला लागत नाही आहे, म्हणजे हे परफेक्ट झालेलं आहे. पण मध्ये आपण एकदा झाकण काढल्यामुळे बघा आपला हा ढोकळा जो आहे तो अगदी नकळत असा थोडासा बसल्यासारखा वाटतोय. त्यामुळे शक्यतो 15 ते 20 मिनटं झाल्यानंतरच झाकण काढून पहा आणि मीडियम फ्लेमवरती हे छान होऊ द्या. बघा, अशा पद्धतीने सुरीच्या साहाय्याने मी ह्याच्या साईडच्या कडा ज्या आहेत ना त्या आधी मोकळ्या करून घेते. असं केल्यामुळे काय होतं, आपला ढोकळा सहज असा निघून येतो. तर पहा, अशा पद्धतीने आता मी याला कट देऊन घेणार आहे. तुम्हाला हवं तर नेहमीचे जसे आपले चौकोनी किंवा आयताकार ढोकळे असतात ना, त्या आकारामध्ये तुम्ही कट केलात तरी चालेल, किंवा जसा मी आत्ता करते त्रिकोणी त्या पद्धतीने कट केलात तरीसुद्धा चालेल. या नाश्त्याला तुम्हाला जो आकार द्यायचा आहे तो तुम्ही नक्कीच देऊ शकता. पहा, इथे मी एक तुम्हाला असं काढून दाखवतेय. अगदी सहज हे निघून येतं. पाहू शकता तुम्ही, आपण तेल लावलं होतं सुरुवातीला, त्यामुळे हे अगदी सहज निघून आलेले आहे. आणि जाळीसुद्धा पहा किती छान पडलेली आहे. अगदी मस्त असा जाळीदार मऊ लुसलुशीत असा हा आपला नाश्ता तयार झालेला आहे. तुम्ही हा असाच सुद्धा खाऊ शकता चटणीसोबत, पण आपण याला एक छान अशी फोडणी देऊया, ज्यामुळे याची चव अजून जास्त छान लागणार आहे. तर पहा, इथे मी पॅनमध्ये तेल घालून घेतले. खूप जास्त तेल घालायचं नाही आहे आपल्याला, अगदी एक पळीलाही कमी इतपत मी इथे तेल घातलं. त्यामध्ये मोहरी घातली, सोबतच आपल्याला जिरंसुद्धा घालायचे. जिरं मोहरी छान तडतडून द्यायची आहे बघा तेलावरती. जिरं मोहरी छान तडतडली ना तर हा पदार्थ खायला छान लागेल. आता तुम्ही म्हणाली ते मोहरी तडतडलीच नाही, ॲक्च्युली झालं असं, मी यामध्ये तेल घातल्यानंतर ना गॅस आपोआप गेला होता हवेने की काय, त्यामुळे माझ्या लक्षात आलं नाही, त्यामुळे जिरे मोहरी तडतडली नाही. तर पहा, मग मी पुन्हा गॅस चालू करून थोडा मोठा गॅस करून घेतला, जिरं मोहरी छान फुलून दिली, त्यानंतर ना कढीपत्ता घातलेला आहे. आता आपण इथे अगदी थोडासा मॅगी मसाला घालून घेऊया. जवळपास अर्धा चमचा इथे मी मॅगी मसाला वापरला आहे. तुम्हाला मॅगी मसाला वापरायचा नसेल तर तुम्ही इथे पावभाजी मसाला किंवा सांबर मसाला किंवा इतर कोणता मसाला तुम्हाला आवडत असेल तो तुम्ही इथे वापरू शकता. आता हा मसाला संपूर्ण पॅनवरती अशा पद्धतीने मी पसरवून घेतलेला आहे.
एक एक करून आपल्याला हा नाश्त्याचा पदार्थ यावरती ठेवून घ्यायचा आहे. असा व्यवस्थित मसाला पसरवून घेतल्यामुळे मसाला सगळीकडे एकसारखा लागला जाईल. आणि बघा, मी हा नाश्ता उलट्या साईडने ठेवतीये, म्हणजे हा जो मसाला आहे तो वरच्या साईडला खूप छान असा लागला जातो आणि खालच्या साईडनी आपल्याला यामध्ये जे आपण मगाशी साखरेचं पाणी करून ठेवलं होतं ना ते घालून घ्यायचं आहे. त्यामुळे मी नाश्ता असा उलटा ठेवलेला आहे सुरुवातीला. तर पहा, इथे साखर छान अशी वितळून घेतली होती. आता आपण हे साखरेचं पाणी एक एक चमचा असा घालून घेऊया. जर तुम्हाला ढोकळ्यामध्ये असा गोडवा नको असेल तर तुम्ही नाहीही पाणी घातलं तरी चालेल, पण थोडंसं असं पाणी घातलं ना की लहान मुलांना खाताना घास वगैरे बसत नाही, त्यामुळे थोडंसं पाणी नक्कीच घाला. तर पहा, इथे अशा पद्धतीने मी संपूर्ण ढोकळ्यावरती अगदी सहज असं हे पाणी घालून घेतलेलं आहे. व्हिडिओ इथपर्यंत पाहिला आहे, थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. त्याचबरोबर तुम्ही माझा हा व्हिडिओ कुठून पाहताय ते सुद्धा मला कमेंट करून सांगायला विसरू नका. हल्लीच मी एक रेसिपी अपलोड केली होती आणि त्या रेसिपीला तुम्ही एवढा प्रतिसाद दिला ते पाहून खरंच खूप छान वाटलं. माझा तो व्हिडिओ भरपूर व्हायरल गेलेला आहे. तुम्ही जर पाहिला नसेल तर 2 दिवसापूर्वीचा माझा व्हिडिओ नक्की जाऊन चेकआउट करा. रवा तेलामध्ये ओतून नक्की काय रेसिपी केली आहे ती एकदा तरी नक्कीच तुम्ही पाहायला हवी. त्याचबरोबर ती रेसिपी करूनसुद्धा पहा, तुम्हाला सगळ्यांना खूप आवडेल. हा व्हिडिओ संपल्यानंतरनं तो व्हिडिओ नक्की एकदा चेक करा. तर पहा, इथे मी संपूर्ण हा नाश्ता अशा पद्धतीने पलटी करून घेतलाय, म्हणजे खालची बाजूसुद्धा छान अशी भाजली जाईल. बघा, मी इथे दाखवते तुम्हाला, खालच्या साईडने सुद्धा अगदी परफेक्ट असं ह्याला भाजून घेतलंय आपण. छान असा गोल्डन सोनेरी रंग आलेला आहे. तर आता हा मी एका प्लेटमध्ये काढून घेतलाय. पहा, तुम्हाला जवळून सुद्धा दाखवते मी. अगदी मऊ लुसलुशीत आणि खूप छान झालेला आहे. आता तुम्हाला वाटतं असेल हाताला एवढं तेल लागतंय की काहीतरी, नाही, आपण याला पाणी लावलं होतं ना त्यामुळे हा थोडा ओलसर आहे. तुम्ही पाहिलं असेल सुरुवातीला आपण फक्त एक पळीलाही थोडं कमी इतपतच तेल घातलं होतं आणि तितक्याच तेलामध्ये हा नाश्ता तयार झालेला आहे.
पाहू शकता किती मस्त चमचमीत आणि अगदी मस्त गरम गरम जाळीदार हलका फुलका हा नाश्ता तयार झालेला आहे. तुम्ही हा नाश्ता कोणत्याही प्रकारच्या चटणीसोबत, केचपसोबत खाल्लात तरी चालेल किंवा असाच खाल्लात तरी चालेल, कारण आपण यामध्ये हिरवी मिरची घातली होती, सोबतच नंतर फोडणीसुद्धा दिलेली आहे, त्यामुळे ह्याची चव कितीतरी पटीने वाढली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि माझा हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहताय ते सुद्धा कळवा. कमेंट बॉक्समध्ये हे सुद्धा कळवायला विसरू नका तुम्ही ही रेसिपी करणार की नाही आणि तुम्हाला ही रेसिपी आवडली की नाही. तुम्ही माझा व्हिडिओ संपूर्ण पाहिलात त्याबद्दल खरंच खूप मनापासून धन्यवाद. उद्या असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन मी पुन्हा हजर राहीन. तोपर्यंत bye. Thank you so much for watching.